खंडाळा येथे मतदान जनजागृतीसाठी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो हे पथनाट्य खंडाळा तहसील कार्यालय, ST बसस्थानक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इत्यादी ठिकाणी सादरीकरण करण्यात आले. सुशीला शंकरराव गाढवे महाविद्यालय खंडाळा, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व पंचायत समिती खंडाळा स्वीप मतदान जनजागृती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृतीसाठी पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले.
लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नमस्कार.
सुशीला शंकरराव गाढवे
लोकशाहीचा धागा हो. अथर्व दादा, अथर्व दादा, कुठे आहेस तू?
काय झालं ताई, का आवाज देते?
अरे आज मतदान आहे, तुला माहित नाही का? तू कोणाला मतदान करणार?
मला काहीच माहित नाही. चल आपण आई बाबांना विचारूया.
चल. आई, ए आई, झाला का ग स्वयंपाक?
अरे आज सुट्टीचा दिवस तरी पण काय आरडाओरडा करताय तुम्ही?
काय आहे आज?
अरे मतदान आहे आज, मतदान माहित नाही का तुम्हाला?
तू कोणाला मतदान करणार? आई, मला काही माहित नाही, तू कोणाला मतदान करणार?
अरे आपण कोणाला मतदान करणार यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की आपण कशासाठी मतदान करणार.
मी विद्यार्थी म्हणून मला चांगल्या व सुरक्षित महाविद्यालयात प्रवेश मिळावा म्हणून मी मतदान करणारच.
माझ्या पाल्याच्या पात्रतेनुसार त्यांना नोकरी व रोजगार मिळावा म्हणून मी मतदान करणारच. काय रे तुझ्या झाली नाही त्यांनी?
कुठं पाऊस पडतोय? अगं सगळ्या विहिरी आटल्या की आता.
अगं पण ते सगळं जाऊ दे, आज मतदान आहे, आपल्याला मतदान करायला जायचंय.
कशाला करायचंय मतदान?
अगं आपल्या शेतीसाठी योग्य ते भांडवल मिळण्यासाठी आपण मतदान करायचं.
आपण मतदान केले तरच आपल्या शेतमालाला योग्य तो भाव मिळेल.
अरे नोकरी आहेत का आता? अरे गड्या, आता सगळीकडेच कॉन्ट्रॅक्ट झाल्यात बघ. सुरक्षित आणि शाश्वत नोकरी रोजगार मिळावा म्हणून मी मतदान करणारच. आपल्या कामात व नोकरीत सुरक्षितता मिळावी म्हणून मी मतदान करणारच. तर साऱ्यांनी बजावू मताधिकार.
सजग मतदार, सक्षम उमेदवार.
मतदानाचे दान वाढवू लोकशाहीची शान.
तुमचे मत तुमची शक्ती, हीच खरी लोकनीती. जनसत्तेचा आधार हीच खरी लोकशाही.
सक्षम लोकशाहीचे प्रभावी माध्यम.
मतदान, मतदान, मतदान.